हे बघा, ज्या ज्या वेळेला शिवसेना वेगळी झाली, शिवसेना हा एक ठाकरे नावाचा ब्रँड होता ज्याच्यापैकी उद्धव ठाकरे हे वेगळे राहिले आणि त्यानंतरची आताची जी शिवसेना आहे, शिंदेंची शिवसेना अशी तिची ओळख आहे. त्या शिवसेनेमध्ये शिंदे नावाचा एक ब्रँड तयार होतोय. अशा वेळेला राज ठाकरेंना जवळ करून तुम्ही आणखीन एका ठाकरेंना स्पेस देताय तुमच्या शिवसेनेमध्ये, असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, सगळ्यात पहिली गोष्ट नम्रताजी, हा प्रश्न तुम्ही विचारलात बरं झालं. एक लक्षात घ्या, कोर्टाने आम्हाला शिवसेना म्हणून मान्यता दिलेली आहे. शिवसेनेचं धनुष्यबाण ही आमची निशाणी आहे. हे सर्वोच्च न्यायालयातून, कोर्टातून, निवडणूक आयोगातून आम्हाला मिळालेलं आहे.
माझा माझा तो प्रश्न नाहीये, माझा तो प्रश्न नाहीये, माझा मुद्दा धनुष्यबाणाशी पण नाहीये, शिवसेना पक्षासोबत पण नाहीये.
त्याच्यामुळे आमच्या कुठेही शिंदेची शिवसेना
Shiv Sena is equal to Thackeray हे जे समीकरण होतं ते शिंदेनी मोडीत काढलेलं आहे आणि आता शिंदेंची शिवसेना ही जी ओळख आहे त्या ओळखीच्या स्पेसमध्ये तुम्ही ठाकरेंना पुन्हा एकदा एंट्री देताय राज ठाकरेंच्या निमित्ताने, त्याबद्दल विचारतेय मी.
नाही. एक लक्षात घ्या, नाही नाही आम्ही त्यांना एंट्री देतोय म्हणजे काय की दोन राजकीय पक्ष एकत्र येत आहेत, सीट शेअरिंग होईल, निवडणुका होतील, याच्यामध्ये काही राज ठाकरेंचा पक्ष आमच्यामध्ये येणार नाही किंवा आमचा पक्ष त्यांच्यामध्ये जाणार नाही.
बर.
त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्याची मुभा आहे, आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याची मुभा आहे. पण आम्ही आता महाराष्ट्राने शिंदे साहेबांना शिवसेनेचा नेता की जो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललाय, त्याच ताकदीने चाललाय, त्याच कर्मठतेने चाललाय, म्हणून त्यांना स्वीकारलेलं आहे.
हम्म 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 बर.
त्याच्यामुळे आज आमचा मेळावा पण आहे, तो मेळावा वर्धापन दिनाचा वरळीच्या डोम मध्ये आहे की तिथे हजारो शिवसैनिक येणार.
हम्म बर बर बर.
आणि उबाठाचा जो मेळावा आहे तो षण्मुखानंदची कॅपॅसिटी दोन हजार सातशे खुर्च्यांची आहे.
हम्म बर.
हा फरक तुम्ही लक्षात घ्या.
ठीक आहे, ठीक आहे.